एक बाईट. जय वळखन, जय आदिवासी. संभाजीनगर येथे अ, मुस्लिम धर्मियांना आदिवासी टाकणकार जमातीचे बोगस जातवैधता प्रमाणपत्र देण्यात आलेले आहे. खरे तर अ, समितीला अ, समितीकडे पी I T आयचे सांस्कृतिक अहवाल असूनसुद्धा टाकणकार जमाती सर्टिफिकेट कसे दिले जातात, तेही विशेष करून अवैधरित्या अ, बोगस मुस्लिम अ, धर्मियांना दिले जातात, हा खरं तर पडला पडलेला प्रश्न आहे. संभाजीनगर येथे अ, स- जे अ, जातपडताळणी विभाग आहे यांचा आणि तेथील जे काही अ, संबंधित अ, अ, जे टोळी आहे, जे बोगस अ, गोरखधंदा चालवत आहे, त्यांचा यामध्ये हात आहे का? त्यांनी पैशाची वाटणी करून हा धंदा गोरखधंदा कित्येक वर्षापासून चालवलेला आहे का, हा मला पडलेला एकंदरीत प्रश्न आहे. तरी त्यासाठी आज अ, दिनांक श- बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक दिवसीय धरणे आंदोलन करून जय वळखन आदिवासी विकास संघामार्फत अ, निषेध नोंदवला जात आहे. जय वळखन.